नमस्कार, मी किरण प्रकाश झरकर, शिल्पनिदेशक कोपा, भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, धाराशिव. मित्रांनो, आपण सगळे उत्सुक आहात औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समुपदेशन फेरीसाठी. काउन्सिलिंग राऊंड हा शेवटचा राऊंड आहे. या राऊंडमध्ये दोन प्रकारे समुपदेशन केलं जातं. समुपदेशन फेरी दोन प्रकारे घेतली जाते. एक आहे केंद्रीय समुपदेशन फेरी, सेंट्रलाइज्ड काउन्सिलिंग राऊंड, आणि दुसरा आहे संस्थास्तरीय समुपदेशन फेरी, इन्स्टिट्यूट लेवल काउन्सिलिंग राऊंड. हा जो आहे हा सेंट्रल काउन्सिलिंग राऊंड आहे. विद्यार्थी मित्रांनो, 20 ऑगस्टपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. नव्याने फॉर्म भरणं, विकल्प सादर करणं, नव्याने फॉर्म भरणं आणि आपला फॉर्म कन्फर्म करून घेणं या गोष्टी आपण 20 ऑगस्ट 2025 पर्यंत करू शकता. सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण नव्याने फॉर्म भरा आणि हा फॉर्म नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कन्फर्म करून घ्या. 21 ऑगस्ट 2025ला आपली एकत्रित गुणवत्ता यादी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रकाशित होईल. मित्रांनो, 22 आणि 23 ऑगस्टला अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. कुठल्याही काउन्सिलिंग राऊंडसाठी आपण ऑनलाईन पद्धतीनं सर्वात अगोदर आपली अटेंडन्स आपल्या लॉग इनमध्ये लावणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या लॉग इनमध्ये 22 व 23 ऑगस्टला आपले अटेंडन्स लावा. आपल्याला ज्या ज्या संस्थांमध्ये उपस्थित राहायचं आहे त्या संस्था आपण सिलेक्ट करू शकता आणि तिथली गुणवत्ता यादी देखील आपण बघू शकता. 22-23ला आपण ऑनलाईन पद्धतीनं आपली हजेरी द्यायची आहे आणि समुपदेशन फेरीसाठी आपल्याला कोणता स्लॉट उपलब्ध झाला आहे हे आपल्याला 24 तारखेला कळेल. 24 ऑगस्ट 2025ला आपल्याला समुपदेशन फेरीसाठीची वेळ आणि दिनांक हा आपल्याला कळेल. 25 आणि 26 तारखेला हा काउन्सिलिंग राऊंड होईल. काउन्सिलिंग राऊंडला विद्यार्थ्यांची संख्या भरपूर असल्यामुळे 2 दिवसासाठी हा पहिला केंद्रीय समुपदेशन फेरीचा हा राऊंड आहे. सेंट्रल काउन्सिलिंग ॲडमिशनची जी फेरी आहे ही सेंट्रल काउन्सिलिंग राऊंड जो आहे हा 25 आणि 26 तारखेला होईल आणि 25 आणि 26 तारखेलाच आपल्याला प्रवेशसुद्धा कन्फर्म करावा लागेल. अलॉटमेंट लेटर मिळेल आणि त्यानंतर आपण आपली मूळ कागदपत्रे त्याच दिवशी किंवा 25 किंवा 26 तारखेपर्यंत आपण सादर करू शकता. हा आहे केंद्रीय समुपदेशन फेरीचा राऊंड. यानंतर दुसरा राऊंड आहे, यानंतरचा राऊंड त्याला संस्थास्तरीय समुपदेशन फेरी असं म्हणतात, इन्स्टिट्यूट लेवल काउन्सिलिंग राऊंड. आता प्रत्येक इन्स्टिट्यूटला दररोज राऊंड होईल. हा जो राऊंड आहे हा दररोज राऊंड घेतला जातो. साधारणपणे 27 ऑगस्टपर्यंत आपल्याला किती जागा उपलब्ध आहेत त्या कळतील. 27 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला कोणत्या आयटीआयत किती जागा उपलब्ध राहिलेल्या आहेत त्या कळतील. नोंदणीकृत प्रवेशोच्छुक जे उमेदवार आहेत त्यांनी 28 ते 31 ऑगस्ट, 28, 29, 30 आणि 31, 4 दिवस ज्या संस्थेत तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या संस्थेमध्ये सकाळी 8 ते 12 या दरम्यान जायचं आहे, आपली हजेरी लावायची आहे आणि 12 वाजता तो राऊंड सुरू होईल. 12 वाजल्यापासून ते शेवटच्या उमेदवारापर्यंत हा दररोज राऊंड होईल. 4 दिवस हे प्रत्येक दिवशी सकाळी अटेंडन्स होईल, मेरिट यादी लावली जाईल आणि लगेच त्याच दिवशी अलॉटमेंट मिळेल आणि त्याच दिवशी प्रवेश करावा लागेल. 4 दिवशी वेगवेगळ्या संस्थेमध्ये तुम्हाला जाण्याची संधी उपलब्ध आहे, मात्र त्या संस्थेत त्या जागा उपलब्ध असणं आवश्यक आहे. ज्या संस्थेत जागा उपलब्ध आहे आणि ज्या संस्थेत तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे तिथे तुम्ही 28 तारखेला उपस्थित राहा. दररोज वेगळी गुणवत्ता यादी लागेल, दररोज अटेंडन्स आवश्यक असेल. समुपदेशन फेरीसाठी संस्थास्तरीय समुपदेशन फेरीला सर्व जागा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या पूर्णपणे 100% भरण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संस्थेत उपस्थित राहून हजेरी लावून आपला प्रवेश निश्चित करणं आवश्यक आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या प्रवेशाची प्रक्रिया ही आता संपन्न होत आहे. शेवटच्या प्रवेशाकडे आपण चाललेलो आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रशिक्षण घेऊन रोजगार, स्वयंरोजगार आणि नोकरीची संधी स्वतःसाठी उपलब्ध करून घेण्यासाठी आपण लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या उज्ज्वल भविष्याला आपण स्वतः आकार द्या. आम्ही आपल्या सोबत आहोत. आपल्याला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये समुपदेशन फेरीसाठी प्रवेश घेण्यासाठी काही अडचण असल्यास आपण नजीकच्या ITIला निश्चित भेट देऊ शकता. आपला प्रवेश पक्का करण्यासाठी समुपदेशन फेरीत हजेरी लावणं अत्यंत आवश्यक आहे आणि प्रवेश घेत असताना मूळ कागदपत्र सोबत असणं देखील आवश्यक आहे. आपला प्रवेश घ्या आणि आपल्या आयुष्याला नवी दिशा द्या. धन्यवाद.